धास ब्रह्मरसावरी. पण याला कसं आहे, आमचाच माणूस चवदार असला पाहिजे. काय माणूस आमचा चवदार. काही अशी आहे, शेजारच्या मीठ घेतलं की ही घेत, त्याला आमची चव कळत नाही. त्याला आमचाच चवदार असला पाहिजे. आमचा चवदार असल्यावर ती कुणी घेऊ राहू काय करू, त्यांना टेस्ट घेतल्या घेतल्या कळत आहे, आळणी आहे, खरट आहे, तिखट आहे, आंबट आहे, त्याला चव कळत. ज्ञानोबा म्हणतात रसज्ञानी जेवणारी मिळती जे ते परस्परी हात जैशी. सुगरणी आणि उदारी रसज्ञानी जेवणारी मिळती जे ते परस्परी हात जैसे. कसं आहे, बाई सुगरण असावी आणि जेवणारी रसज्ञ असली पाहिजे. आणि बाई सुगरण असून चालत नाही. आम्ही नवीन आळंदीला गेलो, आम्हाला उगा भरती म्हणून विद्यार्थी भरती, आम्हाला नेलं दत्त जयंतीच्या सप्त्याला पर्वतीच्या पायथ्याला पुण्यात दत्तवाडी म्हणून SP कॉलेजच्या महाग. मग आता आम्ही सप्त्याला गेलो, नवीनच गावातून गेलेली तशीच सप्त्याला. आता गावाकडली भूक म्हणजे तोंड धुवायची पंचायत. सकाळी उठलं की सुरूच. आता ही कवळी भूक आणि तिथं नवीनच गेलेली, जसं देतील तसं. महाराज बाई अशी होती, एक मोठी राणी असल्यासारखी, रुबाबदार राहणीमान. बाईचं राहणीमान म्हणजे एखाद्या राणीसारखं. आणि चपात्या बी असली बनवायची, नुसत्या हातानं दाखला, अशा घड्या निघायच्या चपातीमध्ये. चपाती नंबर एक. पण इतकी बाई चेंगट होती महाराज. आता ही आमची गावाकडली कवळी भूक, आणि ती 17 वेळा यायची, आळस करायची नाही. हवं का एवढा तुकडा आणि त्या चपात्या जेवाय, एका चपात्याची कमीत कमी काय 15-16 भाग केलेली, बारके बारके तुकडे केलेले, आणि तेवढा तुकडा घेऊन आणि महाराज हवं का असा राग यायचा वाटायचं ना. बाई अशी का आमचे आबा हमेशा सांगायचे, महाराज वैकुंठवासी आदरणीय आमचे अरुण महाराज म्हणजे चालती बोलती ज्ञानेश्वरी, पण अरुण महाराजाला मीठ कमी वाढलेलं जमत नव्हतं म्हणा. आबा म्हणायचे, गुरुजी अरुण महाराजाला मीठ कमी वाढून बघावं कुणी बी मग सांगतो. म्हणजे मुद्दा काय, उदार बी असली पाहिजे. काय इथं असं आहे महाराज, इथं कसं आहे, संत उदार उदार भरले अनंत भांडार. कुणी किती बी घ्या, रानात वनात घरात दारात कुठं बी असाल ते करा, किती बी खणीत नाही. काय सुखाचे फुकाचे
फुकाचे ते लुटासार, फुकाचे ते लुटासार,
हा हा सुखाचे ते लुटा सार, वारे अमर सदैव.
वारे अमर सदैव.
अहो याला काय लागतंय महाराज, एकदा फक्त सवय लागस तो, आणि सवय लागल्यावर कुठं बी रानात वनात जेवढ्या जगात चाली येत तेवढ्या रामकृष्ण हरीवर बसतात. संतांनी मंत्रच असला काढलाय.
रामकृष्ण हरी.